i पावसाक लागून उदक भरले आणि उदक वचपाक वाट ना कंटिन्युअस आवर्स पावस त्या लागून सगळे आमचं तर्व घातलेलं कुसून गेला जवळजवळ गेले सतत पंधरा दिस पाऊस पडतात त्याका लागून तुमचं तर्व कुसलं असत त्याका लागून काकू वचपाक वाट ना आणि फुगन उरल्या कारणान

ते कि दे दीख ना दीख गेले आ, पूर। पूर। गेले फोटो फोटो केन्ना गरमेंट केली मंगला शिंदे शेत लाय आता तरुण घेतलेला तरुण कुसून गेला कुसून गेलो पावसा कुसला असेल

असे okay. आम्ही करून धाडून पण कसे करून वयातरीस दुःख काम करून फुकट जात काय फायदा ना कामेरी मिशिन ते काम असं आता इतकं तुम्ही खर्च केला सगळं आणि अजून हे जर रोप लावलं फुकट जा ही रोप बरी असली कुसल्या ती थोडी

અને સોરા પ્રમાણે અનુ ખૂબ પ્રમાણ પાસ હાડો અને ચાન્સ ના કસો પાસ ના ઉદાહરણ કામ કરાવેડી આ પસો ઉમે બાબા रामबाबलो गावकार राम बाबाव नमस्कार आम्ही मोल्या हा ज्या जाग्यार शेतकरी त्या तेरा चौदा शेतकरी हंगा शेत रोयता किती वर्सां जाल्ली पूण तीन चार शेतकऱ्यांची बुडून उरता आणि अनू पावटी ते बुडवून उरल्या कारणान मोठ्या हांगा त्यांचे लॉस आले आसा पण शेत जे आसा ते रोप लावली बुडून गेले ती कुसून आसा हांगा एग्रीकल्चर डिपार्टमेंट येवन पळोवन गेल्ले आसा तेणी सांगा तुम्ही शक्य आहे ती नुकसान भरपाई देतात पण काही जे जणांनी तरवोही घेतलेला जो रोपला तो तरव लोकांना नुकसान केलेलं असा आणि त्या लोकांनी कष्ट करून हांगा रोपेची वाट पळत काही जणांची दुसरी म्हणजे जी उरलेली ती शेतां कंप्लिटली गेल्ल्या जमा आसा ती परत चांसीस ना ये फक्त हे बुडवून उरपा कारण फक्त तो हांगा एक व्हाळ आसा त्या व्हाळा पोंदा भितर एक मोठो फात आसा ताका लागून ती फुकमारा उदक झपाट्यान वसं त्यांना पंचायतीन तरी हेची दखल घेऊन ना सरकारान तरी हेची दखल घेऊन वसाग जाता जे बेगीन मोठं सारखं करतो जी उदकाची वाट असा ती सरळ कडी करून त्यांना शेता रोवपा मेळना जे ती बुडून उरता आणि त्यांना शेत लाव मेळना मोठ्या प्रमाणात नुकसान जाता सरकार सांगता शेत लाया शेत करा कशा बागायती पूण अशी जर नुकसान भरपाई झाली जे पदरचे आसलेले पदमोड करून जगणाकडल्या कर्ज घेऊन शेत गेली आणि मागे शेतात नुकसानी गेली तो शेतकरी जो असा कर्जन बुडा आता तुका सांगलेले असा की रामागान की हांगा साको असा तो कम्पलिटली उदो मोठ्या प्रमाणात येत उदकात सरळ वाट केली ना त्या लागून पावसूय मोठो जालो आणि उदक सत्तं तुम्हाला आमच्या शेता उरल्या शेतचे लॉस झाले